उद्या 7 ऑगस्ट रोजी सोलापूर शहरामध्ये संघर्षयोद्धा माननीय जरांगेदादा पाटील यांचं शांतता रॅलीचं भव्य सभा होणार आहे. या सभेचं नियोजन देण्याकरता गवळीवस्ती, दमाननगर, हौसेवस्ती, पाटीलवस्ती या भागातील दादर विभागातील सकल मराठा समाजाने आज या भागातील प्रत्येक घराघरीच मराठा बांधवाचं घर असेल, मुस्लिम बांधवाचं असेल किंवा दलित बांधवाचं घर, या घरी जाऊन आम्ही अक्षता देऊन त्यांना अवतरण दिले आणि उद्या या रॅलीत आपण सहभागी व्हावं असे आम्ही अपेक्षा त्याच्यावर केली आहे. आणि गेल्यापर्यंत जसं सकल मराठाचा मूक मोर्चा निघाला, ज्या पद्धतीने ह्या भागाने प्रतिसाद दिला त्याच पद्धतीनं उद्याच्या रॅलीत आम्ही पूर्णपणे भाग प्रतिसाद देणार आहे. आणि तसेच या भागातील लोकांना आणि आम्ही आवाहन करत आहेत या आमंत्रण देऊन की आपण प्रत्येकाने उद्याची लढाई सहभागी होणे गरजेचं आहे. भविष्य आपल्या लेकराबाळाचं आहे हे ध्यानात ठेवून या लढाईत सहभागी होण्याचे आम्ही सगळ्यांना आमंत्रण दिले. एक मराठा.